स्टोरीला हिरो आहे पण स्टोरीचा हिरो वेगळाच आहे.
खतरनाक आहे. ठीक आहे, मला समजलंय,
मला सांगायचं नाही कोणाला, मी सांगितलं तर ती मजा नाही.
याच्यात सगळं आहे.
मला जवळपास सुद्धा सांगायचं नाहीये की हे केलं आम्ही, मग ते केलं, मग ते असं नाही.
नाही नाही ठीक आहे, याच्यात सगळं आहे, याच्यात सगळं आहे.
ते तुम्ही बघा, तुम्ही जा, तुम्ही बघवा, तुम्ही ते जाणवून घ्या स्वतःला.
तर जोरदार टाळ्यांनी आपण एकदा या दोन्ही अभिनेत्यांचं स्वागत करूया, कौतुक करूया, कारण खूप दिवसानंतर खूप वेगळ्या भूमिकांमधून तुम्ही दोघेही दिसताय. अर्थातच पहिला प्रश्न अशोक मामा तुम्हाला, की अनेक अनेक भूमिका तुम्ही साकारल्या, पण यामध्ये बऱ्याच काळानंतर डॉक्टर तुम्ही दिसताय, डॉक्टरची भूमिका साकारताय, हा खूप काळानंतर दिसताय तुम्ही, तर या या भूमिकेबद्दल सांगा ना थोडंसं, हा डॉक्टर कसा वेगळा आहे किंवा काय तुम्ही या डॉक्टरबद्दल सांगाल?
सगळ्यात पहिला सगळ्यात पहिल्यांदा मी साहिल साहिल शिरवईकर आणि त्याचे वडील राजेश शिरवईकर यांचं अभिनंदन करतो की यांनी हा असा विषय घ्यावा, म्हणजे अजूनपर्यंत कोणाला त्याची कल्पनाही आली नव्हती.
वा.
असा जो विषय समाज हितासाठी कारणीभूत होईल असा एक, आणि डॉक्टर्सचं महत्त्व किती आहे हे लोकांना कळेल.
हम्म. हम्म. वा.
म्हणजे त्यांच्याकडचा बघण्याचा दृष्टिकोन, त्यांच्याकडे त्यांच्याबरोबर होणाऱ्या ज्या गोष्टी घडतात त्यांच्याबरोबर त्या योग्य नसतात, त्याबद्दल त्यांचा दृष्टिकोन निश्चित बदलेल.
हम्म. वा.
अर्थात मोठा असा नाही आहे तो दृष्टिकोन, जो काही आहे असा आहे, असा आहे, असा हा
हम्म. दिसतो डॉक्टर.
काय अंधश्रद्धा आणि विज्ञान दोन टोकं आहेत, ती एकत्र कधीच येऊ शकत नाहीत. पण याचा या कॉन्फ्लिक्ट जो त्याचा तो या पिक्चरमध्ये असा सुंदर मांडला गेलेला आहे की हे पिक्चर लोकांच्या मनात निश्चित राहील असं मला वाटतंय.
वा.
आता वास्तविक हा जो ट्रेलर आहे किंवा याच्या आधी त्यांनी जे दाखवलं पहिल्यांदा, हे मी पहिल्यांदाच बघतोय.
वा
वा, कारण माझा रोल अतिशय इम्पॉर्टंट रोल आहे, लेंथ कमी आहे, तो त्याचा प्रश्न आहे.
वा वा.
पण अतिशय म्हणजे वजनदार असा रोल आहे. त्यामुळे माझा रोल संपल्यानंतर माझं काही काम राहिलं नाही, तर बाकीचं काय आहे मला काय घडलं ते माहीत नाही, मला फक्त कथा माहिती होती.
बरोबर. हम्म.
जी कथा यांनी मला जेव्हा सांगितली तेव्हा मी काहीही न विचार करता लगेच याला हो म्हटलं, कारण रोलची लेंथ कमी आहे हा माझ्यासाठी प्रॉब्लेम राहत नाही, तर रोलची स्ट्रेंथ किती आहे जास्त महत्त्वाचं असतं.
वा वा
म्हणजे मला काय दाखवायचं आणि मला काय दाखवायला मिळेल आणि मी माझ्या रोलने लोकांवर किती इम्पॅक्ट करू शकतो हा महत्त्वाचा प्रश्न असतो. त्यामुळे मी लगेच त्याला हो म्हटलं. किती दिवस पाहिजेत कर, काय बाकीचे सगळे काही व्यवहार जो काय ते हो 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 म्हणत मी मुद्दाम केलं, कारण मला एक त्याच्यातून दिसलं की हा कुठेतरी एक वेगळ्या दृष्टीने करतोय आणि याचा समाजाला जास्ती उपयोग होईल असं मला निश्चित वाटलंय.
वा वा
त्यासाठी म्हणजे लोकांनाही साथ द्यायला पाहिजे.
हम्म.
सगळ्या मीडियाचे जे लोक आहेत यांनी हे वास्तविक उतरून उचलून धरलं पाहिजे. नेहमीची एंटरटेनमेंट नाही आहे, हिरो हिरोईनला भेटला असं नाही आहे, हा एक ज्वलंत प्रश्न आहे समाजातला आणि तो तुम्ही जर लोकांपर्यंत पोहोचवलात आणि त्याची वस्तुस्थिती जर लोकांना तुम्ही काय आहे ती कळवली तर त्याचा समाजालाच फायदा होणार आहे.
वा.
हे मीडियाने तरी लक्षात ठेवावं असं मला वाटतं.
मला मला खात्री आहे की ज्या पद्धतीनं मीडिया आलंय आणि थांबलंय त्याअर्थी ह्या विषयाचं गांभीर्य आणि एकूणच या सिनेमाबद्दलची कुतूहल जे आहे ते निश्चित आहे आणि त्याचा तुम्हाला इम्पॅक्ट पुढच्या काही दिवसांमध्ये दिसेलच. माधव सर, खूप ॲग्रेसिव्ह भूमिका आहे किरवंताची. तुम्ही किरवंत नाटक काही वर्षांपूर्वी केलं होतं, पुन्हा एकदा किरवंत साकारताय. मला खूप ॲग्रेशन वाटतं याच्यामध्ये, या भूमिकेमध्ये सुद्धा. इतक्या काळानंतर पुन्हा एकदा किरवंत जगला तुम्ही, हा हा किरवंत कसा आहे?
मी तुला करेक्ट करतो, किरवंत नाटक मी केलं होतं, पण मी किरवंताची भूमिका त्यात केली नव्हती.
हा.
मी तर ती वेगळी छोटीशी भूमिका केली होती, पण ते नाटक मी जरूर केलं होतं. आणि ते फारच तरुण होतो त्या काळात ते केलेलं नाटक होतं, म्हणजे तेव्हा तेवढी उमज किंवा समज पण मला नसावी असं मला वाटतं. पण यातली भूमिका प्रश्नच नाही, म्हणजे वेगळीच भूमिका आहे आणि करायला मला खूप मजा तर आलीच, ताकद लावायला लागली बरीचशी. मला माहित नाही मी कितपत त्याच्यात यशस्वी झालोय. बरेचदा आपल्या जवळचं कुठेतरी गेलं किंवा काय झालं तर आपण जातो स्मशानामध्ये वगैरे, तर एक नट म्हणून प्रत्येक जण आपण काहीतरी ऑब्झर्व करतच असतो, त्यामुळे असं ते ऑब्झर्वेशन कुठेतरी कामी आलं. आणि पुण्यामध्ये पूर्वी एक मोघे नावाचे गुरुजी होते, तर ते प्रचंड फेमस होते, कारण ते अतिशय शिस्तबद्ध होते. अमुक वेळेत गेला व्यक्ती तरच ते येणार, रात्री येणार नाही, सकाळपर्यंत थांबा, अमुक करा वगैरे असं सगळं ते होतं. त्यामुळे इंटरेस्टिंग कॅरेक्टर वाटायचं आम्हाला ते नेहमी पुणेकरांना.
मला मगाशी हे विचारायचं होतं की तुम्ही जो किरवंतमध्ये जो ते नाटक केलं होतं त्यातला किरवंत आणि आत्ताचा किरवंत ह्याच्यामध्ये जो काळ गेलेला आहे तो काही बदल या किरवंतामध्ये दिसतोय का?
अजिबात नाही,
अच्छा, तो तशाच पद्धतीचा आहे.
तसंच आहे, सगळं तसंच आहे.
ओके.
त्याच्यात सुद्धा प्रश्न आहेतच, वैचारिक मतभेद आहेत.
हम्म. अच्छा,
त्याच्यातलं सिद्धेश्वर शास्त्री असं काहीतरी त्या कॅरेक्टरचं नाव होतं आणि तसा धाकटा भाऊ वासुदेव, तर हे सुद्धा तो क्रांतिकारक आहे. फक्त तो काळ जो आहे तो इंग्रजांच्या वेळ वेळचा वगैरे येतो, त्यामुळे त्यांच्यात सुद्धा तो झगडा आहेच.
त्यावेळेस
तो म्हणतो की हे धोतांडे आहेत, कसलं करत बसलाय तुम्ही, कुठले विधी वगैरे कुठं कुठे आहे. तो त्याला सांगतो की हे काय आहे, अमुक काय, नाही तर मग आपण जगणार काय, परंपरेने आपल्याकडे आलेले आहे आणि आपले आता तसंच आहे, तसंच आहे.
आता पण त्याच पद्धतीचं आहे. मला साहिल तुझ्याकडे यायचं, या सगळ्यामध्ये या इतक्या दोन मोठ्या कलाकारांसोबत पहिली फिल्म तू ही करतोयस. जनरली पहिली फिल्म करताना आपण खूप पॅपी विषय घेतो, जॉली विषय घेतो, सोपे विषय घेतो, पण पहिली खूप तगडी फिल्म घेऊन आलायस तू, महत्वाचा विषय घेऊन आलायस तू, तर हा विषय पहिल्या फिल्मसाठी निवडावा असं का वाटलं तुला?
अ, त्या प्रश्नाकडे तर मी येतोच पहिलं. Thank you सगळ्यांना. पहिलं इकडे पावसामध्ये, एवढ्या भर पावसात पाणी बिणी तुंबलं असताना सगळे तुम्ही इकडे आलात, मान्यवर, मीडिया, सर्वजण ऍक्टर्स, तर त्यांच्यासाठी पहिलं तुमचं धन्यवाद. तुम्ही खूप लांबून ट्रॅव्हल करून आलात, त्यांच्यासाठी धन्यवाद. बेसिकली ही जी फिल्मची जी स्टोरी जाते, जसं आपण सेकंड ऑगस्टला रिलीज होतो तेव्हा तुम्हाला कळेलच, ही आमच्या आयुष्यात घडलेली गोष्ट आहे. म्हणजे माझ्या खूप जवळच्या नातेवाईकांच्या लाईफमध्ये झालेली गोष्ट आहे. तिथून माझ्या बाबांना इन्स्पिरेशन आलं होतं की ह्या गोष्टी जर अशा लोकांना सांगितल्या गेल्या तर समाज म्हणून आपण जे जसं हे बोलले एटी फाय एटी सिक्स मध्ये होतो, दोन हजार चोवीसला आपण तिकडे जाणार. आजचं जे प्रोग्रेशन आहे विषयाप्रमाणे की काही मिसबिलीफ्स आहेत, म्हणजे काही चुकीचे मेसेज आपल्याला गीतेमध्ये असं आहे किंवा आपल्या परंपरेत असं आहे सांगून पुढे गेलेले आहेत, पण ते तसं नाही आहे. फिल्म लिहिताना आम्ही गीता स्टडी केली, आम्ही आपल्या पुराणातले काही ग्रंथ आहेत त्याच्यामध्ये मेन्शन आहेत मॉडर्न मेडिकल सायन्सनी, जे आम्ही याच्यातून दाखतोय, जे डॉक्टर देसाईंचं कॅरेक्टर अशोक सराफांनी केले ते त्याही बाबतीत तसे हुशार आहेत. त्यांना माहिती आहे गीतेत काय मेन्शन आहे काय नाही. कारण त्यावेळेला सुद्धा जसं बऱ्याच वर्षाआधी महर्षी ऋषी ज्यांना म्हणतात फादर ऑफ सर्जरी, ते ते त्या वेळेपासून मेडिकलमध्ये होते.
आहे की
तर ते फक्त लोकांपर्यंत कसं पोहोचलं पाहिजे. रूढी परंपरामध्ये काही लोकांना मिसअंडरस्टँडिंग झालेली असते, काही चुकीचे मिसबिलीफ्स आहेत, त्याच्यामध्ये लाखो लोकांना नुकसान होते. कशा पद्धतीने होते ते फिल्ममध्ये कळेलच. स्टोरी लाईन इकडून आमची स्टार्ट झाली की त्या परंपरा आणि आजचं सायन्स आजच्या काळामध्ये जर एकमेकांसमोर आलं, इनफॅक्ट एकमेकांसमोर कॉन्फ्लिक्टपेक्षा ते जर एकत्र झाले तर अख्ख्या समाजाला फार मोठा बेनिफिट होईल.
हो, त्या डायलॉग पण आहे तसं. वा
आता ते कशा पद्धतीने होईल, ते होईल की नाही होईल, जसं हे बोलले की मेंटॅलिटी जी एक होती गिरवंत किंवा ह्याच्यामध्ये काही लोक झाले प्रोग्रेसिव्ह, फिल्ममध्ये सुद्धा आपल्या काही ती परंपरा चुकीच्या पद्धतीने धरून बसली, त्यांच्यामध्ये ते चेंज येतं की नाही येत. आपण युजली म्हणतो सगळ्या फिल्म हॅपी एंडिंग असतात, मराठीमध्ये काही नसतात. काय होणार आहे या फिल्ममध्ये हे एक्झॅक्टली तुम्हाला सेकंड ऑगस्टला कळेल.
वा वा. फिल्म दोन ऑगस्टला येते आहे. आणखी एक दोन छोटे प्रश्न घेतो, मग आपण थांबूया. सर, मामा तुमच्याकडे येतो मी. जनरली जेव्हा नवीन डिरेक्टर स्क्रिप्ट घेऊन येतो की नवखा आहे मुलगा आणि तुम्ही इतकं काम केलेलं आहे, तर असा काय क्रायटेरिया होता की नाही मी याच्याबरोबर करीन काम? फक्त स्क्रिप्ट चांगली असणं हा एक भाग झाला, पण दिग्दर्शक त्याला नीट न्याय देईल की नाही ही एक भीती असते आपल्यामध्ये. साहिलच्या बाबतीत तुम्हाला असं का वाटलं की करूया चल?
मुळात म्हणजे असं आहे की ही असली थीम करायचं कॉन्फिडेंटली जो ठरवतो त्याचा त्याच्यामागे निश्चित काहीतरी अभ्यास असलाच पाहिजे.
बरोबर.
बरं, मी जेव्हा हे हा रोल करायचा ठरवलं तेव्हा मी बाकी काही नाही विचार केला की हा रोल मला करण्यासारखा आहे किंवा नाही, काही वेगळे पण आहे की नाही, तुम्ही आतापर्यंत जे केलं त्यापेक्षा काहीतरी वेगळे पण आहे की नाही हे मी शोधत होतो आणि ते मी नेहमीच शोधत असतो. तर मला त्याच्यात दिसलं हे काहीतरी वेगळं आहे. मग असा जर असा एखादा रोल असेल तर तुम्ही किती मोठा आणि किती लहान याची नाही परवा, कारण आपल्याला जे करायचं ते लोकांपर्यंत आपल्याला पोच-, पोचवायला पोचवता येतंय की नाही हा मोठा प्रश्न असतो. आणि सगळ्यात म्हणजे एकंदर याचा जर ब-, विचार केला, जर अख्ख्या स्टोरीचा विचार केला तर स्टोरीमध्ये हिरो आहे, हिरो आहे स्टोरीला, पण स्टोरीचा हिरो एक वेगळाच आहे.
ओके, अच्छा, वा, ओके,
स्टोरीला हिरो आहे पण स्टोरीचा हिरो वेगळाच आहे.
खतरनाक आहे. ठीक आहे, ओके,
सगळं कळलं तुला असेल, मला सांगायचं नाही कोणाला, मी सांगितलं तर ती मजा जाईल.
मला समजलं ह्याच्यात सगळं आहे.
मला जवळपास सुद्धा सांगायचं नाहीये की हे केलं आम्ही, मग ते केलं, मग ते असं नाही.
नाही नाही ठीक आहे, याच्यात सगळं आहे, याच्यात सगळं आहे.
ते तुम्ही बघा, तुम्ही जा, तुम्ही बघवा, तुम्ही ते जाणवून घ्या स्वतःला.